रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव तालुक्यातील पुरवठा विभागामध्ये गेल्या काही काळापासून अत्यंत भोंगळ व भ्रष्ट कारभार सुरू आहे. सामान्य नागरिकांना रेशन कार्ड संबंधी कामासाठी नाहक त्रास दिला जात आहे. एजंट लोकांच्या माध्यमातून पैसे घेऊन नवीन रेशन कार्ड देण्यात येत आहेत. तसेच नागरिकांना रेशन कार्डसाठी वारंवार फेऱ्या माराव्या लागत असून वर्षानुवर्षे त्यांच्या अर्जांची विलंबाने दखल घेतली जाते. याशिवाय खा काही खाजगी व्यक्ती व अधिकारी यांच्या संगनमताने नागरिकांकडून नाव वाढवणे, नाव कमी करणे किंवा इतर रेशन कार्ड संबंधी कामासाठी आर्थिक व्यवहार चालत असल्याची गंभीर माहिती समोर येत आहे. हा प्रकार सरळ सरळ लूट असून सामान्य नागरिकांचा छळ होत आहे. म्हणूनच या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे येत्या सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पुरवठा विभागाला टाळा ठोको आंदोलन करण्यात येणार आहे.
आम्हाला आठ दिवसात माहिती पाहिजे, आम्ही काय ऐकून घेणार नाही. आणि तुम्हाला काय आमच्या विरोधात तक्रार द्यायची असेल टाळाटोका आंदोलन केल्यावर ते तुम्ही द्या, तुम तुम्हाला आम्हाला अधिकार आहे.
साहेब सहा तारखेपर्यंत आम्ही थांबणार नाही अजिबात, येऊन टाळं लावणार.
माहिती तुम्हाला दिली जाईल जी काय ऐका ऐका
माहिती आठ दिवसात पाहिजे, परवा येतो तेरवा येतो असं काय नको आम्हाला.
आमची त्याच्या पुढे मागणी पण आहे बऱ्यापैकी.
ऐका जी माहिती द्यायला तुम्हाला जी प्रिंट द्यावं लागेल त्याचा खर्च तुम्हाला करावा लागेल.
हा, जे खर्च आम्ही काय असेल ती शासकीय फी आम्ही भरतो,
जी काय प्रिंट पैसे त्यांना सांगा, त्यानुसार त्यांच्याकडे पैसे करून घ्या आणि लिहून टाका.
शासकीय फी आम्ही भरतो.
हा, काय काय लागतं
आम्हाला आठ दिवसात त्या गोष्टी नाही मिळाल्या तर आंदोलन शंभर टक्के साहेब आम्ही सनदशील मार्गाने करणार.
काय प्रॉब्लेम
तीन तीन चार चार वर्ष झाला अधिकारी आहेत, बदली करा ना मग,
बदली थोडं
बदल्या तुम्ही पत्रव्यवहार करा ना तसा, तीन तीन चार चार वर्ष अधिकारी आहेत.
असं कसं पत्रव्यवहार असं नसतं, असं नसतं पत्रव्यवहार करता येईल.
मग आम्ही ह्याच्या आधी कलेक्टर साहेबांना पण मागच्या वेळेला कार्यक्रमाला आले त्यावेळेला निवेदन दिलं होतं.
अहो आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना पण पत्र दिले.
अहो आम्ही पत्र देत बसायची का नुसती साहेब, सांगा बरं.
आम्ही काय मला गोष्ट आम्ही कुठेच नियुक्ती अधिकारी बदली करायची, जे नियुक्ती करतात त्यांना बदल्याचा अधिकार आहे त्यांना, जे नियुक्ती करतात त्यांना.
काय आहे माहिती आहे का? नाही नाही शिस्त साहेब आहे का नाही, बिलकुल शिस्त नाही. बघा तुम्ही काय परिस्थिती आहे.
अहो तालुका पूर्ण नाराज आहे पुरवठा विभागावर.
हा
प्रत्येक जण बोलतोय आमची कामं होत नाही. लोकांची वर्ष वर्षभर सामान्य माणसांची कामं होत नाही.
राव, चार चार ट्रॅक्टर चार चार ट्रॅक्टर असणाऱ्या घरात तुम्ही लगेच कार्ड देताय.
शेतकरी दिवस
हा, आणि सामान्य कुटुंबाच्यात अजून का तुम्हाला का दाखवतो, सामान्य कुटुंबाने अर्ज केलेले अजून निकालात नाहीत अर्ज.
एजंट लोकांचा सुळसुळाट झालाय नुसतं तिथे.
मग
तीन आणि चार हजार रुपये देऊन लोकांचे ऑनलाईन कार्ड दिसत नाही, नुसते आपले कार्ड आपलं ते ऑनलाईनचं हे पावती फक्त देतात, ऑनलाईन त्यांचं कार्डच चालू नाही.
हे आपलं काय म्हणतात ना,
एनपीएच मध्ये कार्ड मारून नुसतं त्याला प्रिंट देते.
हा
कार्ड एक पेजमध्ये असेल ना, आता चांगली मिळत नाही, हे लक्षात घ्या.
आम्हाला शंभर टक्के ते माहित आहे. एनपीएच मध्ये असेल, पीएचएस ला केलेला अर्ज एनपीएच मध्ये कार्ड मारून
फोटो काढायचा आहे?
काय हे बरोबर नाही साहेब. काय आहे याच्यावर आहे का नाही काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. नुसतं आम्ही येणार, आम्ही पत्र तुम्हाला देणार.
तुम्ही एकदा साहेबांना तुम्ही भेटा आणि साहेबांना पण बोलू.
नाही नाही साहेबांना भेटणार नाही. आम्ही आता एकदा निवेदन दिलंय, ते तुमचं तुम्ही आता साहेबांना सांगा.
काय आता इथं महिला अधिकारी आहे, बरोबर का? तर महिला अधिकारी पण निघून गेल्या न न काय त्याच्यावर उत्तर देता आम्हाला.
नाही त्यांच्या वर
एवढे जण आम्ही काही येडं म्हणून आलो नाही साहेब इथे.
ते देतो म्हणले माहिती.
त्यांचे वरिष्ठ पण आहेत ना इथं. आता आता कोणाकडे चार्ज आहे तो?
नाही, कुलकर्णी साहेब, कुलकर्णी साहेब.
कुलकर्णी साहेबांना.
मग त्यांना पण घ्या बोलवून.
ते जर नाही देत, चांगली चांगली लागेल, चांगली.
हा
अहो महसूलचा जेव्हा प्रोग्राम घेतलेला तो प्रत्येक गावागावांमध्ये, त्यातली कामं अजून झाली नाहीत लोकांची. कसं काय चालणार सांगा मला.
घ्या फोटो घ्या.
टाळं घालणार आम्ही साहेब. काय हे तुम्हाला माहित असू द्या, पूर्वसूचना आम्ही देतो तुम्हाला तशी. या की, हो या की.
Bureau report, seven star news.